नमस्कार आज एकतीस जुलै दोन हजार चोवीस राधा धरणाचे सातशे सात दरवाजे ओपन असून सात दरवाज्यांमधून दहा हजार क्युसे पंधराशे क्युसे डिस्चार्ज असा टोटल अकरा हजार पाचशे क्युसेल डिस्चार्ज गोव्याती नदीपात्रामध्ये सुरू आहे सव्हाण हिरो व्हिडा व्हिवन इलेक्ट्रिक स्कूटर आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्ड वर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट दोन पूर्णांक कर्ज उपलब्ध हिरो दोन बॅटरी किलोमीटर सर्टिफाईड रेंज एक्सटेंडेड बॅटरी वॉरंटी रनिंग कॉस्ट फक्त अठरा पैसे पर किलोमीटर पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर